हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही आता तुम्ही ओळखलं असणार आम्ही कुठे आलो. तर आम्ही येऊन पोचलेत गावी. तर ते तुम्ही ट्रॅव्हलिंगचे किंवा जे सगळे आम्ही गणपतीपुळे वगैरे सगळं फिरायला गेलो तर ते तुम्ही व्हिडिओ बघितलात. तर अचानक प्लॅन झाला की आता आपण गावी जाऊया. म्हणजे असं होतं थोडंफार की गावी जायचं आहे, जाऊया. आता रत्नागिरीजवळ तर आलो होतो, तर मग त्यामुळे मग विचार केला की आता गावी पण जाऊन येऊया. काकांची तब्येत बरी नव्हती तर त्यांना पण बघूया, तर त्यांना पण म्हणजे त्यांना पण बरं वाटेल. मग आम्ही घरी सांगितलं नव्हतं. रत्नागिरीला आम्ही 8 वाजता बसलो होतो रात्री. 8 ते 12:15पर्यंत आम्हाला ट्रेनच नव्हती कोणती यायला. मग आम्ही एक कोणती ट्रेन होती कोचीवेल्ली. हां, कोचीवेल्ली एक ट्रेन होती, ती फक्त बाकीच्या सगळ्या ट्रेन होत्या त्या सकाळी थांबणार होत्या, म्हणजे 4 नंतर पुढे येणार होते त्या रत्नागिरी स्टेशनला. तर आम्ही काय केलं, एक 12:15ची म्हणजे थोडी लेट झालेली, मग 12:15 वाजता आम्ही तिकडून कोचीवेली ट्रेनमध्ये बसलो. तर ती थांबणार होती कुठे, सिंधुदुर्गला. मग सिंधुदुर्गला आम्ही गेलो, सिंधुदुर्गला 2:15 वाजता गेलो, तिथे पोचलो 2:15 वाजता. त्यानंतर मग आम्ही आणि आम्हाला एक तुम्हाला एक सांगते मी, आम्ही ज्यावेळेला म्हणजे जनरलची आम्ही तिकीट काढली होती यायचं म्हणून, तर जनरलची तिकीट काढली. त्यानंतर मग 2 TC होते, तर त्यांना बोललं की आम्हाला कणकवलीला म्हणजे सिंधुदुर्गला जायचं आहे आणि ते म्हणजे जनरल डबे कुठे येतील, म्हणजे काय माहिती नव्हतं, कारण की मी तर पहिल्यांदाच ते रत्नागिरी स्टेशनवरून ट्रेन पकडणार होती. तर त्याच्यामुळे मग तो 2 TC होते, तर त्यांना मंगेशने, तर 2 TC होते, तर त्यांना विचारलं की आम्हाला जनरल डब्यामध्ये जायचं आहे, कुठे लागेल डबा. तर ते काय बोलले माहिती आहे, म्हणजे देवदूत धावून आल्यासारखे झाले. ते आमच्याकडे म्हणजे जनरलची तिकीट होती आणि आता क्रिसमस वेकेशन आहे तर भरपूर गर्दी असणार, तर त्यामुळे ते TC काय बोलले, थांबा तुम्ही एक काम करा, ह्या S6मध्ये तुम्ही चढा, 50 आणि 65 नंबरची सीट आहे, तर तिथे तुम्ही जा आणि मी जरी कोणी तुम्हाला काय विचारलं तरी मी पाठीमागून येतो. आणि ते जसं आम्ही आतमध्ये चढलो, 50 नंबर सीट होती ती खाली गेली आम्ही, म्हणजे ती एक जेंट्स होते त्यांना बोललं की आमची सीट आहे म्हणून, कारण की आम्हाला TC बोलले होते बिंदास तुम्ही जा तिथे वर चढा. मग ते त्याच्यामुळे मग ती 50 नंबरची सीट आम्ही अडवली S6मध्ये. त्यानंतर जी 65ची होती ना, तर तिथे एक लेडीज झोपली होती, म्हणजे ती लेडीज ती तिची दुसरी सीट होती आणि तो एक माणूस होता तो विदाऊट ते ट्रेनचे तिकीट काढता, तर तिथे तिच्या सीटवर बसला होता. तर आम्ही त्यांना बोललो की तिथे कोण बसलेत, तर त्याने ती सीट खाली केली आणि मला आणि मंथनला तिथे मस्त अशी जागा करून दिली आणि मस्त मी झोपून आलो कणकवली म्हणजे सिंधुदुर्गपर्यंत. सिंधुदुर्गला मग असं ते आमच्या पाठीशी उभे राहिले 2 TC, आणि तिकीट नव्हती, गर्दी जाम होती त्याच्यामुळे.
तर आम्ही सिंधुदुर्गला 2:15 वाजता पोचलो. 2:15 ते 2:30 वाजता आम्ही पोचलो. मग तिथून ऑटो पकडली. ऑटोवाले तर जाम पैसे सांगत होते रात्रीचे. मग आम्ही तसंच हे करून ऑटो पकडून ती आम्ही कणकवलीला आलो, म्हणजे आमच्या इकडे आलो घरी नाटळला. तर घरी येईपर्यंत म्हणजे 4 वाजले होते आम्हाला, 4 वाजले होते. मग घरी सांगितलं नव्हतं की आम्ही येणार आहे म्हणून. तर 4 वाजता आवाज दिला, आका दरवाजा उघड. आका म्हणते कोण आहे कोण आहे. मग नंतर मंथनला म्हटलं तू आईला आवाज दे. तो काय मी सीन शूट नाही केला, कारण काय इकडे आकाचा फोन चालू होता म्हणून मी इकडे आली आता बाहेर, म्हणजे बाहेर परड्यात. तर 4 वाजता आलो आणि मग आकाला आवाज दिला, म्हटलं आका आका दरवाजा उघड. तर आका थोडी कन्फ्यूज झाली. काका बोलले बाहेर कोण आले बघ जरा, कोण आले बघ दरवाजावर. मग मंथनला म्हटलं तू आवाज दे आईला. मग मंथनने आवाज दिला आणि आईचे एक्सप्रेशन, आई खुश झाली. आम्ही आल्या, आम्ही पण सांगितलं नव्हतं फोन, म्हणजे दादा वहिनी सगळे ह्याला गेले ना मुंबईला. मग त्यांना आम्ही बोललो होतो की तुम्ही सांगू नका आम्ही जाणार आहे गावाला ते. मग असा हा सीन तो काही शूट करता नाही आला, कारण की एवढा वेळ आम्ही ट्रेन प्लॅटफॉर्मला बसलेलो ना, त्याच्यामुळे मोबाईलला चार्जिंग पण नव्हतं. आणि सकाळी उठल्यानंतर मग जेवढेसे 2-3 दिवस म्हणजे 2 दिवसाचे सकाळ संध्याकाळचे सगळे कपडे घातलेले ते सगळे धुवून घेतले, ब्लँकेट स्वेटर सगळे धुवून घेतले. आणि आत्ताच म्हणजे दुपारी जेवण मस्त केलं, झोप काढली, झोप घेतली. आणि आता म्हणजे बाबांना पण मी बोललेली, बाबांना पण बोलली होती की मी जाणार आहे, फक्त आईला सांगू नका, कारण की आई बाबा आता गावाला आहेत. तर बाबांना बोलली आणि संकेतला पण बोलली होती की आईला सांगू नको आम्ही गावाला आलो ते. मग बाबा आता मी बोलली होती की एक काम करा, आईला सांगा, आकाला आणि काकांना बघून येऊया. तर मगाशी मी झोपलेली दुपारी, त्यावेळेला बाबांचा फोन आला 5 वाजता की आम्ही ना येतोय, म्हणजे ते अक्काबरोबर बोलल्यासारखं बोलत, आका आम्ही येतोय उद्या, सॉरी संध्याकाळी येतोय असं बोलले. तर मी म्हटलं हां ठीक आहे ठीक आहे. मग आई आता आल्यानंतर आईचे एक्सप्रेशन बघूया, जर शूट करता आलं, म्हणजे जर कोणी कॅमेरा घेतला, म्हणजे लगेच जर आठवलं की आपल्याला बाबा काहीतरी शूट करायचं आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे अचानक असा प्लॅन झालेला आहे. आणि आईला तर बाबांनी सांगितलं की आपण अक्काला आणि काकांना बघून येऊया म्हणून. तर आता आल्यानंतर बघू, आठवलं तर कॅमेरा चालू करू, नाही तर मग पुढचं बघू. काय म्हणतास मग गावा किल्ल्यास?
बरा वाटला गावा किल्ल्यावर आईबाबांका भेटून बरा वाटला आमच्या. खूप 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 आनंद झाला आम्हाला, त्यांनाही खूप आनंद झाला. आता तो व्हिडिओ शूट नाही करता आला, आम्ही थोडं दमलो पण होतो आणि आमच्या लक्षात पण नाही आलं, थोडं डोकं वगैरे पण होतं, फिरलो ना 2-3 दिवस त्यामुळे जरा.
आणि 8 वाजल्यापासून 12:30 पर्यंत आपण स्टेशनलाच होतो ना रत्न,
हो, पण आम्हाला प्रवास चांगला झाला. थोडं सिंधुदुर्गात गेलो, ऑटो करावा लागला आणि तिथे पण आम्हाला TC वगैरे भेटले होते, ते खूप छान होते.
ते सांगितलं मी. देवदूत आले, देवदूत.
हां, त्यांनी खूप मदत केली आमची आणि ते चांगलं पण झालं.
आणि आम्ही विदाऊट तिकीट नव्हतं आलो, जनरलची तिकीट काढली होती. पण ते बोलले काय लेडीज आहे, त्याच्यानंतर छोटा मुलगा आहे तुमच्यासोबत, तिथे सगळे असे बाहेरगावची ट्रेन होती ना, त्याच्यामुळे बोलले की तुम्ही तिकडे बसू नका. तर मी जी सांगतो S6मध्ये तुम्ही जाऊन बसा आरामात. तर असा हा होता.
स्लीपरचे दोन तिकीट आम्हाला अलाव केले.
आणि स्लीपरचे मस्त असे तिकीट दिले होते. तर आता बघूया आई बाबा आल्यानंतर. आता संध्याकाळचे वाजलेत, आता 6:30 होत आलेले. आता बघू. आणि मंथनने काय केलं माहिती आहे का, मी जेवढे कपडे मगाशी धुवून घातले होते ना ते सगळे खळ्यात घेतलेत मी. आता जेवढे सुकलेले होते ते घडी घालून ठेवली आणि बाकीचे जे होते ना ते आतल्या साईडला घेतलेत. आणि ब्लँकेट वगैरे पण तशीच आतमध्ये घेऊन ठेवले. आणि चप्पल मंथने लपवून ठेवलेत आमचे, म्हणजे आईबाबा आल्यानंतर त्यांना चप्पल दिसायला नाही पाहिजे त्यासाठी. आणि तरी आता मंथन तबला वाजवते. जर समजा इथं आले तर मग मी मंथनला सांगेन की बाबू तबला वाजवू नको, थोडं थांब म्हणून. मग आल्यानंतर बघू, मग तुम्हाला दाखवते.
साधने रंगती काळ गेली हाती, पुन्हा आत्मसात केली विठ्ठलाची मूर्ती. देवती दोरीक भक्तीच देव, देवती दोरीक भक्तीच देव, उभा तिथे माझा पांडुरंग देव, उभा तिथे माझा.
पास गेले बाबा.
बाबा फास्ट बोलतो,
फालतू का नाही.
हळूहळू बोला म्हणता हो, त्याचे हात दुखतात.
बोला, ठीक आहे, आता बोला. मला माहिती थोडी होतं.
मग इसरा होता.
इसराक होता बाबांका,
अच्छा.
बाबांका दुसरा.
ती मजला सासूची भीती, मजला सासूची कृष्णा, भीती मजला सासूची, रागीट आहे भारी, रागीट आहे भारी, धरू नको माझी माझी वाट कृष्ण मुरारी, धरू नको माझी माझी वाट कृष्ण मुरारी, धरू नको माझी माझी वाट कृष्ण मुरारी. बाराबास माझे जन्माची संगडी, बाराबास माझे जन्माची संगडी, वाट पाटीन माझी ते घरी. बाराबास माझे जन्माची संगडी, बाराबास माझे जन्माची संगडी, वाट पाटीन माझी ते घरी, ते घरी, ते घरी, ते घरी, धरू नको माझी माझी वाट कृष्ण मुरारी, धरू नको माझी माझी वाट कृष्ण मुरारी, धरू नको माझी माझी वाट कृष्ण मुरारी. नाही.
सांग त्याला.
सांग कोणाला.
बियालच काय? मी सांगते, भियवतच काय रे?
मी सांगते का फसवलास म्हणून.
अरे
कपडे कसे लय बारके बारके असं म्हणतो.
बघ, मी सांगते काय, भियवतच काय तिला?
बाबांना सांगितलं सांगू नको म्हणून.
होय.
हो,
म्हणतोय आता खळ्या केल्यावर म्हणतोय बारके बारके कपडे कसे बाबू सारखे नियत म्हणतोय.
मग तुमका सांगाक नाही ना.
नाही सांगा कोणीच नाही.
कसं वाटलं सरप्राईज?
बरं वाटलं. हे घे.
सरप्राईज चांगला.
बंद कर काय तर.
पाणी आण ग.
आणते आणते.
पाणी आण.
मी आणि म्हणते.
बस, पाणी आणते बस.
बाबू.
माझ्या काय झालं तरी.
त्यांना एक पेला करून पाणी आण.
कसं वाटलं आईला भेटून?
मस्त एकदम. आईला भेटून कोणाला नाही बरं वाटत.